करांच्या मादरातला दुसरा सीमी सुटला आणि दुसऱ्या सीमेत पाच जण पाहतात इकडे एक नंबरवरती जलवाणी सरदार दोन नंबर वरती लेंगरेकर तिकडे तीन नंबर वरती ती ती कलोरकर चार नंबर वरती रियावीकर आणि पाच नंबर वरती माधन गाडी आहे सुंदर आज चलवा शेवटच्या क्षणी कोण पड्याल शिकरा ते आडपणाला पिस्टल आणि त्याच्या आड्यालपणा लेंगरेकर लढत झाले ओ मागे या जे पुढे येत आहेत ना त्यांनी एक लक्षात घ्या बैलगाडी मालक कोण पुणे जिल्ह्यात आले कोण छत्रपती संभाजीनगर वरून आले कोण साताऱ्यात आले आपल्या सांगलीला आणि सांगलीची ख्याती आहे सांगली म्हणजे सांगली बरोबर ना चंदुभाऊ वळवा असे मी तीन वळवायचा या मैदानातला आणि तीन पासून सहा सहा गाड्या पडणार आहेत त्यामुळं सहा नंबर तासात आलेले प्रेक्षक मनानं मागत चला तोपर्यंत गाड्या खालणं सुटणार नाहीत चला मैदान करा मुरला मोकळ करायनाल तीन लावणी जय जीवनदाय प्रसन्न कुमारी संजय शेठ घरात पिंपला भिवंडी अण्णा पवार राख यांच्या घरचा साज छाब्या आणि बुलट दोन वती बाळू महाराष्ट्र परवान बाजीराव शेठ माने घरणीकी तीन वती आई एकवीस स्वर्गीय रामदास सेठ पाटील आर्य मिलिंद शेठ पाटील सावका ग्रुप फोजगाव अंबरनाथ चार वती श्री ज्योतिबा श्री सिद्धनाथ अक्षय शेठ जाधव नोएडा पाच वती श्री बीरभाऊस आरोई पद्माकर गलांडे वाकसेवाडी बाळोमा जुला सोनारी उडाण मुंबई आणि शावती श्रावणी महेश मंडले भोड हा या मैदानाचा सेमी फायनल तीन लावून घ्या बापू आणि गाड्या आसोडा सन्मान्य राजाराम सेठ जगदाळे आपण या छोटो बाबू राजाराम सेठ जगदाळे आपला सन्मान या ठिकाणी होत आपण माझी विनंती आहे आपण या स्पर्धेसाठी बक्षीस दिला आपला सन्मान आम्ही या ठिकाणी करतोय जरा समोरची मंडळी जरा बाजूला सारखं थोडस जाधव बंधू आपण सर्वांनी बसून घ्या माझी विनंती आहे आपण या स्पर्धेसाठी बक्षीस दिलं आपल्या दोघांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो या स्पर्धेच्या निमित्तानं बर का हे पुढे गेलेलं प्रेक्षक गे एक नंबर तासातलं मागास सरलं तर बरं होईल अव तोंडा नाही ऐकणार नाहीत हाताला आसोड घ्या